सध्या जवळ जवळ वीस वर्स झाली हे सिवरेजीचे पॉलिटिकल स्टंड चलतात त्याचे राजकारण करतात जे वीस वर्सं झाली जो जो बिल्डींग आसा त्यो लो लेईंग एरियेक बिल्डींग आसा त्या कारणा खातीर का ती जो सोपीड्स जे आता फुटून हे जळमळार हे उदक सेंटराक आणि आमी सेंटरात करतात त्याचे आमी बट दाखयतात कारण जे वॉटर कनेक्शन असा ते रिपोर्ट करून ते आमगे वॉटर कनेक्शन ते आयज जे पोल्युशन पोल्युशन कंट्रोल बोर्ड आपला एक्झेक्ट मॅटर जाता असा पॉल्युशन झालं म्हणून ते रिपोर्ट दितात आणि कट करतात पूण जेन्ना सिवरेज फुटला जी कोणाली एक प्रायव्हेट बिल्डिंगची सिवरेज फुटून जे इथं भायर वता आनी वास मारता ते कळपा कळपास हेल्थ सेंटरात आम्ही एक्शन घेऊन रेडी आसात आमकां फक्त रिपोर्ट दिवप कोणी हेल्थ सेंटरान जे असे अशी आसा ती सिवरेज फुडले कडेन दे असा आणि ते हे म्हणून किती हेल्थाचे प्रॉब्लेम म्हणून इतकं जर सांगले तेंगे लाईट आणि उदक आता फाटली तेपास खूप इन्स्पेक्शन झाली खूप वर्सांचं कम्प्लेटंट असा श्रीपाद शेटकर तेणें सांगलें आपल्या फाट पाच वर्स हेजे फॉलोअप घेता इन्स्पेक्शन जाता सगळे पूण पण कारवाय कारवाई जे एक्शन जायना हेजेर मुन्सिपाल्टी तुमची कारवाई जाय किद्या जाय ही एकच ते गेली येणार ती प्रसादान हे केले कडे असा मिडिया वरून ते प्रेस दिले कडे असा कौन्सिलरान दिले कडे असा प्रसादान दिले कडे असा रेजुलेशन मुन्सिपाल्टीन घेतले कडे असा ही एक पर्सनल श्रीमाधन शेटकरात ही एक कंप्लेंट म्हणून एक्शन अशी ना पण ही सगळी आम्ही मुन्सिपाल्टी हेजेर वॉच असा आमची आणि आम्ही हो प्रॉब्लेम सॉल्व करपाक आम्ही सोदतात पण मधी पॉलिटिकल चलतात मधी आमची हेल्थ सेंटर असा पण ते निग्लेक्ट करून उडयतात ते कोणाक फोन येतात ते रिपोर्ट दिन आता रिपोर्ट दिला आम्ही एक्शन घेतात आम्हाला कसला रिपोर्ट जायो. हेल्थ हेल्थचा प्रॉब्लम हो इश्यू हेल्थात सांगा जाय बाबा हे जे फुटन पडला ते तेजेर मॉस्किटो जातले मलेरिया जातले सॉरी ही डेंगू जातलो हे सांगून तेणी आमकां रिपोर्ट दिवसा आणि उदक कट आमी लेटर करता उदक कर कट करतात हेल्थ डिपार्टमेंट टोटली फेल तेणी आणि आम्ही यासार मिटींग खातीर आमी मिटींग दवरतात आणि ते दिसा एक्शन घेऊया कोणता काढले त्यांचे उदक कट जात उद कट केलं त्यांना हे सॉल्युशन मेकळे जात ते हेल्थ डिपार्टमेंटानं सपोर्ट जायो त्यांनी रिपोर्ट दिवस असे असे असा आणि हे भेन करून त्यांना करतले हंगा हेल्थ डिपार्टमेंट प्रत्येक हे दाखवता म्युन्सिपाटी अरे म्युन्सिपलिटी सेंटर इन्स्पेक्टर ना, ना त्या हजारपाडे जाऊन आमच्या उड्या यो सांग तुम्ही आता पहिलं पत्रकार एम एल एन त्यांना हा मिटींग घेतली ती मुन्सिपाली जावपा जाय आसलेली इलेक्टेड मेंबर्स असलेले एम एल एन केपी आसलेलो त्यांनी डिपार्टमेंटा सगळी हेल्थ डिपार्टमेंटांसिपी जेई आमगे सेवा हांगा जर बसून जे न्हू कोण खरे कोण फोट म्हणून ते कळतले पण किती एक्शन झाले काय एक्शन झालं आयज पोल्युशन कंट्रोल बोर्ड आलेलो सगळे प्रत्येक एक रईट असा कोणाक योपूक डिपार्टमेंटात पण हे सगळी डिपार्टमेंटांनी म्युन्सिपाल्टी आणि हेल्थ डिपार्टमेंट गेले जे इश्यू काबार जात असतो व आम्ही प्रयत्न करतले केपेकारा खाती व इश्यू काबार करता खाती आणि आमचा प्रयत्न चालू असतो एक थं एक टॉयलेट तो खा ओपन तकपीठ बी काय ना बेस्ट चेंबर मारला त्यातून आता चॅरपर्सना नजरे हाणून दिला आणि चेअरपर्सनं ऑलरेडी जे इंस्ट्रक्शन दिले असा की ते दोन्ही टॉयलेट असे डेमोलीश करचे म्हणून आणि ते आम्ही हंड्रेड पर्सेंट डेमोलिश करतले आणि आता ते काय किती इलिगल जे असा ते आम्ही डेमोलिश करतले आता पासून ऑलरेडी जे सांगितले असा वो जे इशू तुम्ही उदकाचं जे स्टॅगनंट वॉटर जे असा त्याचे तुम्ही विचारलं पाहिजे वो इशू तुम्ही म्हटलं डायरेक्ट तुम्ही म्युन्सिपालिटीचं किती ॲक्शन घेता का म्हणजे वो इशू फॉलोअप हा दोन हजार सतरातल्यान करता सायडीक पहिली कॅनल आशिल् कंटिन्यू ओपन आशिल् सगळे उदकलाक सोडाले आणि कॅनल कॅनलाचे उदक कंटेमिनेट जाता सो हा दोतर नेत्राळकर सायडीन नेत्राळकर आता आम्ही कंप्लेन फॉलोअप आप करूया कंप्लेनीचे कंप्लेन ते आता पण तुम्ही म्हटलं की म्युसिपल्टिटी किती एक्शन घेता म्युन्सिपाल्टीटी किती वचताली किती आसा म्हणून आमच्या म्युन्सिपाल्टिटीचे जब हे किती आम्ही उदक येतात त्याची त्याची पोल्युशनाची कितली अफेक्ट जाता ते पोल्युशन कंट्रोल बोर्डाने चेक कर चे, चेक करपाचे म्हणजे तो हेल्थ सेंटरान चेक करपाचे हेल्थ सेंटर आता पळता रिपोर्ट नसताना आम्ही म्हणून किती कर करतले वो कंटिन्युअस फॉलोअप हांवें मुन्सिपाल्टी आम आमची न्यू कावंसील जाता तेव्हा फर्स्ट मिटींगेन रेजोल्युशन घेतले की हाचे सॉर्ट आउट कितें करपा म्हणून तेव्हा आम्ही हेल्थान कंप्लेन केली मागीर नेक्स्ट मागीर हॉनरेबल मिनिस्टर जनता दरबारा आयले खवटे खवटे सर ट्युरिजम मिनिस्टर आयले तेव्हा हांवें रिपोर्ट मेनशन केले आणि त्यांना कलेक्टरात त्यांनी रिपोर्ट कलेक्टर दिलेक्बर ना मुखार खं पवलं ते किया रिपोर्ट पवला ना आता पोल्युशन कंट्रोल बोर्ड आला त्यांच्यांनी सांगला अशा जर तर सगळी डिपार्टमेंटांनी घेऊन जर तर रितसर जर कारवाई केली जात बेगोबेग सुरळीत हा सुटा जातो पण ही हा टेम्पररी सोल्युशन काय ना जे जे ती एरिया जी आसा ती लो लाईंग एरिया असा उदक कितले जे सोपी मग किले सील केलं ते परत फुटले सो म्हणून परत केन्नाय केले आणि आता परत सांगता मुखाली जी सकल जी शेत असतात तिथे शेता भितर एक्वायर करून जर तर सेवरेज ट्रीटमेंट एस टी पी जर केला लास्ट केला किंवा स्मॉल केला वॉटेवर ते जर ती काही नाही म्हणजे ती पन्नास साठ तरी फ्लेटां बिल्डिंग असलेली पन्नास साठ बाय दडशे सुमार असतं किती पहिली आता तालकालाय दिली बिल्डिंग झाल्या अशी हे झाल्यात हय सगळ्या त्योय बी फुटिल्य असतात ता त्यांनी एसटीपी बसवला पण तो एसटीपी चल ना खे अशे म्हणून ऐकू येते लोकल सांगता ते पण ताका हे सोल्युशन म्हणल्यार थंय सिवरेज ट्रीटमेंट प्लांट ही अत्यंत ह्या गरजेची असा आणि जे कितें आता सध्या उदक ट्रीटमेंट कर इलिगल टॉयलेट कोणी बांधल्यात थे ते बैती गंगा मी हात धुवून घेता पण ते थोडे आपल्या त्यांना सुपीट मारणार असून ते टॉयलेटाचे उदक नाही सोडता पण ते एक पण म्युन्सिपाल्टी बंद करतो त्याचे ऍक्शन म्युन्सिपाल्टी घेतली आणि एक आमचे डिस्कशन आम्ही काय खबर नाशिल्ले तुम्ही टॉयलेट टेप वगैरे तुम्ही दाखवले ह्याचे व्हिडिओ तुमचे क्लिपार पहिले मी सो आम्ही त्याचे ऍक्शन घेतले चेअरपर्सन काल जॉईंट इन्स्पेक्टर पोल्युशन बोर्डाच जे येतो तसेच हेल्थ आणि म्युन्सिपाल्टीचे आता तुमची ऍक्शन किती जातली याच्यावर रिपोर्ट येते आम्ही रिपोर्ट येतगीर वॉटर कनेक्शन आणि इलेक्ट्रिसिटी कॅन्सल कर करतात आणि जो इलिगल कंस्ट्रक्शन असा हा ते स्टॉप करतात